नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर सध्या उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ही शिवसेना एकटी पडली की काय असा प्रश्न निर्माण व्हावा अशी अवस्था आत्ता शिवसेनेची बघायला मिळतीये. पण खरं सांगू, उद्धव ठाकरेंची साथ संगत अनेकांनी सोडली आहे. काहींनी फसवलंय, काहींनी दगाफटका केलाय, काहींनी त्यांना दुखावलंय, तर काहींनी नुसतंच त्यांना झुरवत ठेवलंय. पण एक हुकमी एक्का आहे जो uddhav thackeray शिवसेनेसाठी सतत काम करतोय. तुम्ही जितकं उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्याचा प्रयत्न कराल किंवा तुम्ही जितकं उद्धव ठाकरेंचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न कराल तितकाच हा हुकमी एक्का स्ट्रॉंग होत जाणार आहे. आता नेमका हा हुकमी एक्का कोण हेच तर मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या या प्राईम पॉइंटमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, एकूणच सध्या आपण राजकारण जर बघितलं तर वेगवेगळे वळणं आत्ताच्या या राजकारणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. अगदी नुकतंच राष्ट्रवादी शरद पवार गटाने किंवा शरद पवारांनी जे विधान केलंय यावरून तर महाराष्ट्राचं राजकारण आता वेगळं वळण घेणार की काय असा प्रश्न निर्माण झालाय. पण शरद पवारांच्या या विधानामुळे उद्धव ठाकरेंचं काय होणार असाही एक प्रश्न निर्माण झालाय. सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना जी आहे ही दिवसेंदिवस या शिवसेनेचं खच्चीकरण कसं होईल हेच बघण्याचा प्रयत्न आत्ताच्या राजकारणामधनं होतोय. तुम्ही अगदी सगळी एलिमेंट्स बघा, मग राज आणि उद्धव हे एकत्र येणार का हे जरी आपण बघितलं तरी त्याचं उत्तर आपल्याला मिळतं नाही. सध्या भाजप, एकनाथ शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी हे तिघं उद्धव ठाकरेंच्या विरोधात शड्डू ठोकून उभे आहेत. तिकडे शरद पवारांनी असं घोषणा केल्यामुळे किंवा असं विधान केल्यामुळे आता महाविकास आघाडीचं काय होणार याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कारण या आत्ताच्या याच्यामध्ये महाविकास आघाडीमधल्या तिन्ही पक्षांची तोंड ही विरुद्ध दिशेला आहेत. म्हणजे uddhav thackeray shiv sena एका वेगळ्या दिशेने आता काम करतीये, काँग्रेस वेगळ्या दिशेने चाललेली आहे आणि राष्ट्रवादीनी तर आता जाहीर केलेलं आहे की सत्तेत जायचं की विरोधात राहायचं हे सुप्रिया सुळे ठरवतील. त्यामुळे पुढच्या काळात शरद पवारांची राष्ट्रवादी ही सत्तेबरोबर दिसली तर फार वेगळं वाटण्याचं कारण नाहीये. पण आता शिवसेनेबद्दल काय झालेलं आहे आणि काय चाललेलं आहे हे आपण बघूयात. त्यासाठी थोडासा हा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, पण आपल्याला 2014 पासून याचा विचार करायला पाहिजे.
मुळामध्ये 25 ते 30 वर्ष शिवसेना आणि भाजप यांची एक नॅचरल युती राहिलेली आहे, ती सुद्धा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून. पण 2014 मध्ये सगळेच पक्ष वेगवेगळे लढले आणि सगळ्याच पक्षांमध्ये भाजप आणि शिवसेना हेच दोन पक्ष यांनी सर्वाधिक जागा पटकवल्या. किती पटकवल्या तर भाजपने 122 आणि शिवसेनेनं 63. त्यानंतर 2019चा जर आपण विचार केला तर युतीमध्ये शिवसेना आणि भाजप लढली. यावेळेला भाजपला 105 जागा आणि माझ्या मते शिवसेनेला 56 जागा मिळाल्यात. म्हणजे हे दोन पक्षच ताकदवर ठरले, स्ट्रॉंग ठरले आणि या दोन्ही पक्षांना म्हणजे या युतीला, कारण यावेळी ते युतीमध्ये लढले होते, या युतीला लोकांनी पसंती दिलेली होती. परंतु 2019 मध्ये पर्यंत थोडंसं युतीमध्ये खटके उडत होते. शिवसेना आणि भाजपमध्ये फारसं काही अलबेल होतं असं दिसत नव्हतं. काही मुद्द्यांवरनं खटके होते. त्यातून शिवसेनेचे आमदार हे खिशामध्ये राजीनामे घेऊन फिरत होते. त्यामुळे कोणत्याही क्षणी युती तुटेल का अशी ही शक्यता निर्माण झाली होती. पण तरी युती झाली. उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं होतं की शिवसेनेचा मुख्यमंत्री हा 2.5 वर्षासाठी व्हावा आणि त्यासाठी अमित शहांनी शब्द दिला, पण तो शब्द काही अमित शहांनी पाळला नाही. आणि त्यानंतर 19 नंतर शिवसेना आणि भाजप यांच्यामधले जे खटके आहेत याचा फायदा जर तिसरा पक्षाने घेतला नसता तरच नवल. शरद पवार या युतीवर डोळा ठेवूनच होते. खरं तर शरद पवारांना पहिल्यापासूनच भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये दरी निर्माण करायची होती. मी म्हणत नाहीये, खुद्द शरद पवारांनीच हे म्हटलेलं आहे. अगदी 2014 मध्ये भाजपला पाठिंबा शरद पवारांनी जाहीर केला, तिथपासूनच शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न हा शरद पवारांनी केला. 2019 मध्ये तर शरद पवारांनी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी एक मोठ बांधली आणि महाविकास आघाडीचं एक सरकार महाराष्ट्रामध्ये आलं. खरं तर असं वाटलं होतं सगळ्यांनाच की आता हे सरकार खूप चांगल्या पद्धतीने चालेल. जरी शिवसेना ही त्या विचारांची नसली तरी उद्धव ठाकरेंनी आपले काही विचार, सगळेच विचार उद्धव ठाकरेंनी सोडले नाहीत, पण ज्याला आपण म्हणतो की राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या विचारधारेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न हा शिवसेनेने अगदी प्रामाणिकपणे केला आणि त्याबरोबर शिवसेना वाटचाल करू लागली. परंतु आपण बघतोय की 2022 मध्ये काही उलथापालथ घडली.
एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केला आणि त्यांच्याबरोबर 40 आमदार हे एकनाथ शिंदे बरोबर बाहेर पडले. आता ज्या दिवशी ते बाहेर पडले त्या दिवशी 18 का 20 आमदार आणि काही मंत्री जे महाविकास आघाडीमधले शिवसेनेचे मंत्री हे एकनाथ शिंदेच्या बरोबर गेले. आता असंही बोललं जातं किंवा अशीही एक थिअरी सांगितली जाते की यामध्ये शिंदेबरोबर जे आमदार गेले किंवा मंत्री गेले किंवा शिंदेच्या फुटण्यामध्ये जसा भाजपचा हात आहे तसा महाविकास आघाडीमधल्या एका पक्षाचाही हात आहे. एक अदृश्य हात यामागे काम करत होता. आता तो कोण, एक लक्षात घ्या, कोणताही मंत्री हा जेव्हा कुठेही त्याचा दौरा असतो किंवा तो कुठेही भेट देणार असेल तर त्या मंत्र्याचं सगळ्या भेटीची किंवा त्याच्या दौऱ्याची पूर्वकल्पना ही गृह मंत्रालयाला असते किंवा पोलीस खात्याला असते, कारण त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही नोंद महत्वाची असते. आता त्या दिवशी काही मंत्री आणि काही आमदार, जवळपास 18 आमदार असे मिळून, मंत्री आणि आमदार मिळून हे महाराष्ट्राच्या बाहेर गेले तरी गृह खात्याला हे समजलं नाही, असा एक प्रश्न उपस्थित होतो. मग त्यावेळी गृह खातं कुणाकडे होतं, तर त्यावेळी गृह खातं हे राष्ट्रवादीकडे होतं. गृहमंत्री अनिल देशमुख होते. त्यामुळे यामध्ये अजून कुणाचा हात आहे हे याच्यावरनं बोललं गेलं. थोडंसं उद्धव ठाकरेंना सुद्धा या गोष्टी लक्षात हळूहळू येऊ लागल्या आणि नंतर जर तुम्ही बघितलं तर उद्धव ठाकरेंनी ही गोष्ट बोलून दाखवली नाही, परंतु uddhav thackeray राष्ट्रवादीपासून थोडंसं एका हाताच्या अंतराने चालू लागले. महाविकास आघाडी त्यांनी सोडली नाही किंवा महाविकास आघाडीपासून ते दूरही झाले नाहीत, पण हे का घडलं असावं ही एक शंका त्यांच्या मनामध्ये होती आणि त्यांनी एक हाताचं अंतर ठेवूनच चालायला सुरुवात केली. आता 2022 मध्ये जशी हे बंड झालं त्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्यांच्या शिवसेनेला नाव म्हणजे मूळ नाव आणि चिन्ह हे देखील निवडणूक आयोगाकडनं दिलं गेलं. म्हणजे अधिकृत शिवसेना कोणाची तर ती एकनाथ शिंदेंची झाली. त्यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांनी सरकार स्थापन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी आपल्या कामाची छाप उमटवली. एक कॉमन मॅन ही इमेज त्यांनी तयार केली. त्यानंतर राष्ट्रवादी फुटली आणि अजित पवार गट हा देखील महायुतीमध्ये सामील झाला आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये अजित पवार राष्ट्रवादी गट, एकनाथ शिंदे शिवसेना आणि भाजप अशा तिघांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळालं, जे आजपर्यंत आहे. आता इथपर्यंत आपण आलो. 2024 मध्ये जर आपण बघितलं तर 2024 मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्याही झाल्या. जसं हा बंड झाला तसं शिवसेनेने एक स्टँड घेतला, उद्धव ठाकरेंनी एक स्टँड घेतला किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने एक स्टँड घेतला. जे गेले ते गद्दार आहेत. त्यांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबर त्यांनी गद्दारी केली आणि त्यांना गद्दार म्हणून संबोधण्यात uddhav thackeray आणि त्यांच्याबरोबरचे सहकारी हे यशस्वी झाले. लोकांच्या मनात ही प्रतिमा रुजवण्यात आली. त्याचप्रमाणे यांना काहीतरी मलिदा मिळाला म्हणून हे फुटले, म्हणून 50 खोके एकदम ओके अशा घोषणाही झाल्या आणि अगदी गल्लीतला मुलगा सुद्धा या घोषणा देऊ लागल्या. म्हणजे थोडक्यात या काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या बाजूने एक सहानुभूती काम करत होती आणि ही सहानुभूती आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीत बघायला मिळाली. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप एवढा फुगलेला होता की भाजपला असं वाटलं की यंदा के या वेळेला 400 पार आपण होऊ, पण तसं झालं नाही. आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि उर्वरित महाराष्ट्राच्या बाहेर आपण बघतोय इंडिया आघाडीनं, म्हणजे जी अलायन्स आहे, यांनी इतकं जोरदार काम केलं की भाजपचा किंवा NDAचा जो काही घोडा आहे तो 243 वरच अडला आणि बहुमत सुद्धा भाजपला स्वतःहून मिळवता आलं नाही. आणि मग त्यानंतर भाजपला चंद्राबाबू नायडू आणि तिकडनं बिहारच्या नितीश कुमार यांचा टेकू घ्यावा लागला आणि सरकार बनवावं लागलं. पण या सगळ्या दरम्यान uddhav thackeray यांच्या बरोबर एक सहानुभूती काम करत होती. uddhav thackeray यांच्या बरोबर मुस्लिम मतं सुद्धा वळू लागली होती, कारण उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रामाणिकपणे महाविकास आघाडीच्या बरोबर काम करत होती. तोच विचार जरी शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं नाही तरी कुठेही हिंदुत्वाचा मुद्दा फार प्रखरपणाने शिवसेनेने पुढे येऊ दिला नाही आणि जाणीवपूर्वक एक पुरोगामित्वाचा विचार हा सॉफ्टली uddhav thackeray पुढे नेत गेले आणि त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना होत गेला. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये मराठी माणसाच्या मनामध्ये जो एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडाचा राग होता तो देखील लोकसभेतनं प्रतीत झाला. ही सगळी एकीकडे गोष्ट असताना आता तुम्हाला माहिती आहे 4 ते 5 महिन्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका लागणार आहेत आणि तसं आता सुप्रीम कोर्टाने म्हणजे आदेशच दिलेला आहे की 4 ते 5 महिन्यात तुम्ही महापालिका निवडणुका घ्या. आता याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा सातत्याने हेच बोललं जातं की शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा जो जीव आहे तो मुंबई महापालिकेत अडकलेला आहे आणि ही सत्यता आहे. कारण आजवर म्हणजे शिवसेना जन्माला आल्यापासून ते आजवर मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता राहिली आहे. बाळासाहेबांनी ही शिवसेनेची सत्ता मुंबई महापालिकेवर टिकवलेली आहे आणि तीच पुढे उद्धव ठाकरेंनी सुद्धा टिकवून दाखवलेली आहे. 2017 मध्ये सुद्धा शिवसेनेची सत्ता ही महापालिकेवर, मुंबई महापालिकेवर आहे. आता त्यानंतर निवडणुका झाल्या नाहीत, म्हणजे जवळपास 8 वर्ष निवडणुका झाल्या नाहीत. म्हणजे हा कार्यकाळ 2022 मध्ये 23 मध्ये संपत होता, पण आता 3 वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि आता त्या होऊ घातल्या आहेत. त्यामुळे आता काहीही झालं तरी मुंबई महापालिकेवर, ठाणे महापालिकेवर महायुतीची, भाजपची सत्ता ही भाजपला आणायची आहे आणि त्या दृष्टीनं सगळी रणनीती आखली जातीये. या सगळ्या दरम्यान उद्धव ठाकरेंना कसं खच्ची करता येईल, त्यांची शिवसेना कशी खच्ची करता येईल हेच बघितलं जात आहे. आणि म्हणून आपण बघतो आहोत की गेल्या काही दिवसांमध्ये उद्धव ठाकरे शिवसेनेतनं अनेक जण हे पक्ष सोडतायत, कोणी भाजपमध्ये प्रवेश करताय, कोणी शिंदे गटामध्ये प्रवेश करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. पण तरीही उद्धव ठाकरे आजही डगमगलेले नाही आहेत. आता महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी कोण कोण उद्धव ठाकरे शिवसेनेच्या विरोधामध्ये शड्डू ठोकून उभे आहेत याचा विचार फक्त तुम्ही करा. भाजप तर आहेच, एकनाथ शिंदेंना आता महापालिकेवर आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचंय, जे त्यांचं उद्धव ठाकरे शिवसेनेचं पुसून टाकायचंय, त्यामुळे एकनाथ शिंदे आहेत. अजित पवारांची राष्ट्रवादी ही मुंबईमध्ये इतकी स्ट्रॉंग नाहीये, पण त्यांचा फायदा महायुतीमध्ये होणार आहे, भाजपलाही होणार आहे, एकनाथ शिंदेंनाही होणार आहे. इकडे सगळेच जण राज ठाकरेंना आपल्या बरोबर घेण्यामध्ये व्यस्त आहेत, व्यग्र आहेत आणि म्हणूनच राज ठाकरेंच्या बरोबर गाठी भेटी हे महायुतीतले लोक करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा राज ठाकरेंची भेट घेत आहेत, raj thackeray वर्षावर जात आहेत, एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या घरी जात आहेत. अगदी आजच आपण बघितलं उदय सामंतांनी सुद्धा राज ठाकरेंची भेट घेतली आहे. म्हणजे थोडक्यात उद्धव ठाकरेंना एकटं पाडणं हा कार्यक्रम सध्या जोर धरतोय. हे होत असतानाच महापालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या असतानाच तिकडे शरद पवारांनी सुद्धा एक विधान केलं की आता मी या सगळ्यातनं दूर होऊ पाहतोय, पण सत्तेत राहायचंय की विरोधात बसायचंय हे आता सुप्रियानी ठरवायचंय, असं म्हणून शरद पवारांनी एक गुगली टाकलेली आहे. आता ही गुगली म्हणजे काय आहे, तर शेवटी शरद पवारांना सत्तेबरोबर जायचंय. आता त्यांनाही हे कळून चुकलंय, पुढची 5 वर्ष कोणत्याही निवडणुका नाही, त्यामुळे भाजप बरोबर आता जुळवून घेणं हे महत्वाचं आहे. आणि आता शरद पवारांना उद्धव ठाकरेंची तेवढी गरज उरलेली नाही. मुळामध्ये आता महाविकास आघाडीच किती राहिलेली आहे, त्याच्यामधली जी ऊर्जा आहे तीच किती राहिलेली आहे. त्यामुळे शरद पवारांनी ही सगळी काळाची पावलं ओळखली आणि त्यांनी सत्तेच्या दिशेनं जाण्याचा एक इशारा दिलाय. आता पुढच्या याच्यामध्ये काय होतं हे लवकरच कळेल, परंतु शरद पवारांच्या या खेळीमुळे मग प्रश्न असा निर्माण होतो की ज्या शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना भाजपपासून दूर केलं ते शरद पवार आज भाजप बरोबर जाऊ पाहतायत किंवा तसे संकेत देत आहेत. मग शरद पवारांनी हे खेळी का खेळली? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर त्यांनी ही खेळी का खेळली? अगदी याचं उत्तर सोपं आहे. जोपर्यंत शिवसेना डॅमेज होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादीचं महत्त्व वाढणार नाही. आणि म्हणूनच 2014 पासून ते आज तागायत शिवसेना कशी डॅमेज होईल, कशी खच्ची होईल हाच कार्यक्रम सर्व बाजूंनी सर्व पक्षांनी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजपला तर हे हवंच होतं, कारण भाजप आता हिंदुत्वाच्या मुद्द्यावर खूप पुढे गेलेला होता, त्यामुळे त्यांना आता शिवसेनेचं हिंदुत्व हे दूर करायचं होतं, म्हणून त्यांनी शिवसेनेला दूर लोटलं. पण या दूर लोटण्यामध्ये याच्यामध्ये शरद पवार हे देखील तितके सक्रिय होते का, असा एक प्रश्न आता मात्र पडायला लागलेला आहे. पण हे जरी सगळं एकीकडे चित्र असलं तरी आणि शिवसेनेला अनेक जण सोडून जात असले तरी एक फॅक्टर मात्र खूप जोराने काम करतोय आणि तो फॅक्टर जो मी तुम्हाला सांगितला तो सहानुभूतीचा फॅक्टर हा अजूनही उद्धव ठाकरे शिवसेनेच्या बाजूनी आहे. याचं कारण ज्या वेळेला एकनाथ शिंदेंनी बंड केला ते बंड सुद्धा लोकांना आवडलं नव्हतं आणि सहानुभूतीची लाट ही उद्धव ठाकरेंच्या बाजूनेच होती.
आता देखील जेव्हा महायुती सरकार स्थापन झालं, आज या महायुतीमध्ये सुद्धा सगळं काही अलबेल नाहीये. मग लोक असा प्रश्न विचारतायत की भाजपनी हे सगळं करून काय साध्य केलं? त्यापेक्षा जर शिवसेनेला जवळ ठेवलं असतं, शिवसेनेला 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद दिलं असतं, तर भाजपचं असं काय नुकसान झालं असतं? म्हणून सुद्धा सहानुभूती ही उद्धव ठाकरेंकडे वळताना बघायला मिळतीये. त्यातून आता शरद पवारांनी ज्या पद्धतीचं विधान केलंय त्यावरून तर लोक आता असं म्हणायला लागलेत की मग शरद पवारांनी हा डाव का रचला, उद्धव ठाकरेंना भाजपपासून दूर का नेलं? मग जर का स्वतःला भाजपच्या सत्तेच्या जवळ न्यायचं होतं तर ही खेळी का खेळली? आता म्हणून सुद्धा सहानुभूती ही उद्धव ठाकरेंच्या बाजूनं वळताना बघायला मिळते. मला असं वाटतं की येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये अगदी सगळे पक्ष हे उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये जरी उभे राहिले, याच्यामध्ये काँग्रेसचा मी उल्लेख केलेला नाही, कारण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही महाविकास आघाडीचा जर विचार केला तर यामध्ये तसं महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांनी कधीच फारसं uddhav thackeray शिवसेनेबरोबर जुळवून घेतलं नाही आणि ते आजही जुळवून घेत नाहीयेत, हेच आपल्या लक्षात येईल. त्यामुळे uddhav thackeray shivsena आणि काँग्रेस हे एकत्र येतील का वगैरे असे प्रश्न मला तरी असं वाटतं की हे होणार नाही. त्यामुळे uddhav thackeray हे एकला चलोरेचाच नारा देतील, त्यांना एकट्यानंच चालावं लागेल. आणि uddhav thackeray हे जर एकटे गेले, एकटे चालले, नक्कीच त्यांच्या समोर आव्हान हे कडवं आहे, आव्हान हे मोठं आहे. सगळेच दिग्गज पक्ष हे विरोधात आपल्याला बघायला मिळत आहेत, तरीही उद्धव ठाकरेंनी जर का पावलं अचूक टाकली तर जो सहानुभूतीचा फॅक्टर हा उद्धव ठाकरेंच्या बाजूनी आजपर्यंत काम करत आलाय तोच फॅक्टर पुढच्या काळात अधिक स्ट्रॉंगली उद्धव ठाकरेंच्या बाजूनी काम करेल. याच्यासाठी काही मुद्दे हे महत्वाचे आहेत की आज तुम्ही महायुती स्थापन केली, पण महायुतीत सगळं काही अलबेल नाही. मग ही उलथापालथ महाराष्ट्रामध्ये इतकं राजकारण ढवळून काढायची गरज होती का? हा स्ट्रॉंग मुद्दा शिवसेनेला वापरता येणार आहे. त्याचप्रमाणे शरद पवारांचं हे विधान स्ट्रॉंगली शिवसेनेला वापरता येणार आहे. शिंदेंनी केलेलं बंड हे पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला वापरता येणार आहे. आणि त्याचप्रमाणे raj thackeray यांनी टाळीचं नाटक केलं, पण टाळीचा हात खऱ्या अर्थाने पुढे दिला नाही, चर्चा पुढे नेली नाही, उलट ते महायुतीतल्या लोकांच्या पंक्तीमध्ये जाऊन त्यांच्याच भेटीगाठी घेत आहेत. हा मुद्दा सुद्धा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला स्ट्रॉंगली मांडता येणार आहे. म्हणजेच या सगळ्या मुद्द्यांनी शिवसेना सहानुभूती जी आहे मराठी माणसाची सहानुभूती आहे, जी महाराष्ट्रातल्या मराठीची सहानुभूती आहे, जी मुंबईतल्या लोकांची, कारण आज मुंबईकर जो आहे किंवा मुंबईतला मराठी माणूस आहे हा शिवसेनेवर प्रेम करतो, तो बाळासाहेबांच्या शिवसेनेवर प्रेम करतो. आजही कितीही झालं तरी मराठी माणूस शिवसेनेपासून फार दुरावलाय असं चित्र आपल्याला बघायला मिळत नाही. आणि म्हणूनच हे सगळेजण एकत्र येऊन मोट बांधण्याचा प्रयत्न करतायत. पण यातून सुद्धा जी एक गॅप आहे जी उद्धव ठाकरेंना किंवा त्यांच्या शिवसेनेला कॅश करता येणार आहे. असं म्हणतात ना, जब अंधेरा बहुत गडद होता है, अंधेरा बहुत काला होता है, तब पहाट होने को होती है. म्हणजे रात्र जेव्हा खूप काळी असते तेव्हा पहाट होणार असते. आशेचा तोच किरण हा शिवसेनेसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यांच्या बाजूनी असणारी सहानुभूती ही फक्त आता शिवसेनेला कॅश करायची आहे. पण हे सगळं होत असताना आता शिवसेनेने सुद्धा ज्या चुका केलेल्या आहेत या चुका शिवसेनेला, उद्धव ठाकरे गटाला टाळाव्या लागणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत संजय राऊत यांनी सातत्याने कॅमेरा समोर येऊन ते जे बोलले ते आतापर्यंत योग्यच होतं, कारण संजय राऊतांनी एक प्रकारे शिवसेना जिवंत ठेवली होती असं मी म्हणेन. पण आता याच्या पुढच्या काळामध्ये संजय राऊत यांनी जरूर बोलावं, पण आता काय बोलायचंय हे तोलून मापून जर ते बोलले तर त्या गोष्टीला खूप अर्थ प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे राजकारणामध्ये कमी बोलावं आणि जास्त साध्य करावं असं म्हटलं जातं, तसंच उद्धव ठाकरे गटाने हे पाळलं तर त्याचा त्यांना फायदा होणार आहे. खोके खोके एकदम ओके हे आता मागच्या इथपर्यंत चाललं, पण आता पुढे हे चाललेलंच असं नाही, त्यामुळे वेगळी काहीतरी रणनीती तुम्हाला आखावी लागणार आहे. तिसरा जर आपण विचार केला तर कायम उद्धव ठाकरे हे टोमणे मारतात असं बोललं जातं. आता त्यांनी टोमणे कमी करून या सरकारनं नेमकं काय केलंय आणि काय केलं नाहीये यावर बोट ठेवून या सरकारला घेरणं हे जास्त महत्त्वाचं ठरेल. आणि अशा जर काही चुका टाळल्या तर निश्चित उद्धव ठाकरेंच्या बाजूने जो एक फॅक्टर काम करणार आहे तो म्हणजे सहानुभूतीचा. कारण महाराष्ट्राने उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना खूप कमी कालावधी मिळाला, कारण कोरोनाची लाट आली तो त्यामुळे वर्षभर साधारणतः सगळं ठप्प होतं. पण या काळातही उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या जनतेला जो आधार दिला होता तो आधार आजही लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे या सगळ्याच गोष्टींचा विचार जर आगामी येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं जर केला तर लढाई जरी सोपी नसली, लढाई अवघड असली तरी शिवसेनेसाठी नक्कीच आशेचा किरण आहे असं म्हणता येऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही देखील कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.